नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की NEET-UG जी दोन हजार पंचवीसमध्ये होऊ घातलेली आहे त्याचे रजिस्ट्रेशन फॉर्म काल म्हणजे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहे आणि ते फॉर्म तुम्ही सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत भरू शकता. आणि त्या फॉर्म भरण्यामध्ये काही चुका झाल्या असतील किंवा चुका होतील आणि त्या दुरुस्तीसाठी तुम्ही नऊ, दहा आणि अकरा मार्च रोजी त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्याचं करेक्शन करू शकता. तर आपण बघूया की हा फॉर्म भरण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायला लागतील, म्हणजे कोणते कोणते कागदपत्रे तुम्हाला लागतील याची संपूर्ण माहिती या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. सर्वात अगोदर फॉर्म भरताना जे मुलं ओपनचे असतील त्यांना सतराशे रुपये फी पे करावं लागेल. त्याच्यानंतर ओ बी सी असेल तर सोळाशे, S T, S C, P W D असेल तर हजार रुपये. तर आपण डॉक्युमेंटबद्दल बोलूया. तर तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये लागतील एक पासपोर्ट साईजचा फोटो आणि एक पोस्टकार्ड साईजचा फोटो. त्याच्यानंतर तुमच्या कोऱ्या पेजवर सिग्नेचर, फिंगर फिंगर थंबलिंग, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट जर असेल तर, त्याच्यानंतर तुमचे दोन मोबाईल नंबर्स लागतील, ईमेल I D लागेल आणि दहावीचं मार्कशीट, त्याच्यानंतर अकरावीचं मार्कशीट लागेल, बारावीचं हॉल तिकीट त्याचा नंबर त्यामध्ये टाकावा लागेल आणि आधार कार्ड. आता हे झाले डॉक्युमेंट्स जे की तुम्हाला Neet फॉर्म भरताना अपलोड करायचे आहे. आणि ज्या मुलाकडे O B C N C L असेल, म्हणजे नॉन क्रिमिनल लिस्टमध्ये ते असतील, तर त्यांनी ओ बी सीमधून फॉर्म भरला तरी चालेल. आणि ज्यांचे पॅरेंट्स समजा गव्हर्नमेंट सर्वंट आहेत आणि त्यांचं वार्षिक इन्कम हे जास्त असेल, म्हणजे त्यांचं नॉन क्रिमिनल जर निघत नसेल तर त्या मुलांनी ओपनमध्ये फॉर्म भरला तरी हरकत नाही. जर त्यांनी ओ बी सीमधून भरला तर त्याचं बेनिफिट त्यांना मिळणं कठीण आहे, याचे खूप सारे नियम आहेत, त्यासाठी तुम्ही ते फॉर्म ओपनमध्ये भरला तरी चालते. फॉर्म भरताना काही अडचण आली असेल किंवा अडचण येईल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर मेसेज करू शकता, तुमची नक्कीच हेल्प करण्यात येईल. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू की मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमधला एम बी बी एस असेल, गव्हर्नमेंट असेल, सेमी गव्हर्नमेंट असेल किंवा बी एम एस असेल, यांचा कट ऑफ काय राहिलेला आहे आणि काय राहू शकतो याची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सॲपची दिलेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही जॉईन होऊ शकता. थांबूया, धन्यवाद.